येवला शहरात साजऱ्या होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जयंतीच्या दिवशी निघणाऱ्या मिरवणुकीदरम्यान कोणत्या अनुचित प्रकार घडू नये याकरता या शांतता कमिटीच्या बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी शांतता कमिटीचे पदाधिकारी व सदस्य तसेच मिरवणुकीचे आयोजक उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने येवला शहरातील सर्व आयोजक यांची आपण बैठक आयोजित केली होती. आयोजकांना जी आपण मिरवणूक काढणार आहे त्या मिरवणुकीमध्ये घेण्याच्या खबरदारीबाबत सूचना दिलेल्या आहेत. आपल्या महामानवाच्या ज्या जयंतीत आपण कुठल्याही प्रकारचे गैरकृत्य होणार नाही आणि त्यासाठी जर कोणी असं कृत्य करत असेल तर आयोजकांनी ती खबरदारी घेऊन अशा लोकांना तात्काळ तिथून काढून द्यावे याबाबत आपण आयोजकांना सूचना दिलेल्या आहेत आणि आयोजकांनी देखील याबाबत सहकार्य करण्याचं आ, आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.